सोडलं नाही. आम्ही असेच करत होतो, विनंती प्रार्थना करत होतो रोज. माझा मुलगा लहान होता तरी पहाटेला उठत होता, बापाला उठवत होता तो. आमचे कार्य सुरू होते तरी माझा मुलगा बा- भांडे घासत होता बाबाचे आणि बापाला उठवत होता आणि आम्ही विनंती करत होतो. पण भगवंताला आमची दया आली नाही. तर येईल भगवंताला एक दिवस दया. भगवंताचे माझ्यावर आहे, हात आहे भगवंताचा माझ्या डोक्षीवर आणि माझ्या मुलावर पण आहे. आणि आम्हाला भगवंत म्हणजे यश देते, मला यश देते, माझ्या मुलाला पण यश देते. मुलगा जर कुठं जाईल, भगवंताला प्रणाम केल्याशिवाय घराच्या बाहेर निघत नाही. पहिले आधी भगवंताला प्रणाम करते, त्याच्यानंतरच घराच्या बाहेर निघते. तर माझा मुलगा हा लहानवाला त्या दिवशी आणि विचित्र आहे हा थोडासा. रविवारी मला एक रविवारी मला म्हणते, मम्मी पैसे दे म्हणते, खाजा गेला पा पाच रुपये घेऊन गेलाय तो, पाच रुपयासाठी धिंगा मांडत होता. तर मी याला पैसे दिले, पैसे दिले पाच रुपये घेऊन कुरकुरा घेतला असेल, कुरकुऱ्यामध्ये फसला असेल लाईट छोटावाला. आता तो लाईट कुरकुरा खाल्ला, पण त्या लाईटाचा यानं उपयोग का केला, कानामध्ये शेल टाकलं. आता एका कानामध्ये टाकलं तो एका कानातून निघाला, एका कानात फसला. तर फसल्यामुळे यांना म्हणजे याला भीती वाटली का माझी मम्मी किंवा आता मी तर तेवढी मारत नाही, पण दादाचा आणि पप्पाचा धाक जास्त धाक आहे. तर याला वाटला का मला मारतील, तर यांना आम्हाला सहा दिवस नाही सांगितलं. सहा दिवस नाही सांगितल्याबद्दल आम्हाला माहीतच नाही. काही दुखते नाही म्हणत, काही नाही म्हणत होता, वरच असा दिसत होता सेल. शाळेत पण गेला, पण शाळेत पण नाही सांगितलं. आणि गुरुवारी पण आला बाजारात, गुरुवारी बाजारात आला, चांगला बसला माझ्याजवळ आणि चांगला राहिला, खा खाऊ वगैरे खाल्लं आणि घरी आला. आणि रात्री कुजबुज कुजबुज करत होता. तर काहून म्हणलं, मला वाटलं याचा पाय वगैरे दुखत असतील खेळत तर. तर काहून म्हणलं पाय दुखतात का म्हणलं, पायाला दाबून दिलं, झोपला. आणि शुक्रवारी शाळेत गेला. मग मी म्हणलं याला, म्हणलं तू विनंती नाही करस म्हणलं, बरोबर म्हणलं, विनंती करायच्या वेळेस म्हणलं चुलबुल चुलबुल करतेस अशी वगैरे याला म्हणलो मी. आणि यानं मग घरी नाही सांगितलं. आणि शुक्रवारी शाळेत गेल्यानंतर बसमध्ये जाता जाता पोरायला सांगितलं खरा की पाय माझ्या कानामध्ये शेल आहे, माझ्या कानात शेल आहे म्हणलं. तर पोरायला मॅडम जवळ सांगितलं, मॅडमनं प्रिन्सिपल जवळ याला बसमधून उतरता बरोबर नेलो म्हणे. आणि प्रिन्सिपलनं पाहिलं म्हणे, प्रिन्सिपलनं काढायचा प्रयत्न केला म्हणे लोहाच्या खातनं, पण तो काही निघाला नाही. निघाल्यानंतर मला फोन केला. मला फोन केल्यानंतर मी म्हणलं मॅडम तर आता घरी कोण नाही म्हणलं. सरांचा पण फोन आला मला, तीन सरांचा फोन आला तिथून. म्हटलं घरी कोण नाही तर आता मी कशी येऊ म्हणलं. अजी म्हणते शेल चांगला आहे म्हणते, कानात व कान दुखत बिकत नाही म्हणते याचा म्हणते, पण तुम्ही दवाखान्यात न्याल म्हणते. मी तशीच पा पाच वाजे घरी आलो. पाच वाजे आल्यानंतर पाय नाही धुतलो, पण भगवंताला पहिले तिथेच योग मागलो. जसा मला फोन आला तसं भगवंता म्हणलं पहा माझा मुलगा लहान आहे, मी तुमची एवढी सेवा करतो, पण मला हे शिक्षा द्या नको. पण पहा भगवंताला म्हणजे असा वा त्यानं माझी शिक्षा मला मला शिक्षा द्यायचाच असेल आणि माझा पद पावाचा असेल. मी घरी येता बरोबर पाय नाही धुतलो, त्याला दवाखान्यात नेलो, खोब्रागडेकडे नेलो आधी. खोब्रागडे डॉक्टर म्हणतात नाही हा माझ्याकडे उपयोग नाही आहे म्हणते, तुम्ही भंडाऱ्याला घेऊन जा म्हणते. मुलाला म्हणलो, दादा भंडारा नेण्यापेक्षा चल ना बेटा म्हणलं आपण ते चिमूरकर डॉक्टर आहेत म्हणलं नवीन, त्यांच्याकडे दाखवून पाहू म्हणलं. मुलगा म्हणते, मम्मी हे तर नाही आहेत म्हणते, चल मदनकरकड म्हणते. मदनकरकड नेलो, मॅडम होती, मॅडम काढून देत होती, पण मुलानं हात नाही लावू दिला. मी म्हणलं, दादा काढू दे ना बेटा, आपण लवकर होऊन जाईल. नाही, तुझ्या कान काटावं लागेल बेटा, काढू दे बेटा. नाही. मग डॉक्टर नाही होते तर आम्ही घरी आला. अजून घरी आल्यानंतर पोराने विनंती केलं, मी विनंती केलो, विनंती झाली, प्रार्थना झाली आमची सायंकाळची, पण अजून मदनकरकड गेलो आम्ही. मग मदनकर डॉक्टर होते, मदनकर डॉक्टर काढून देत होते, पण हा नाहीच म्हणत होता. भगवंता म्हणलो कसा करू आता मी. मदनकर डॉक्टरनं आम्हाला भंडाऱ्याचा हे दिला, ॲड्रेस दिला, आम्हाला त्या डॉक्टरचा नंबर दिला, आपण तिथून फोन केला, आम्ही गेलो त्याच्याकडे. त्याच्याकडे गेलो, तो म्हणते आता पेशंट आहेत जी म्हणते थांबा म्हणते, तुम्हाला वेळ लागेल म्हणते. आम्हाला तिथं साडेआठ नऊ वाजले होते, तिथं साडेआठ नऊ वाजले, तिथं पण माझ्या पोरानं शेल नाही काढू दिला, तिथंही शेल नाही काढू दिलं मोठ्या मुलांना. काढू दे ना बाबू, काढू दे ना बाबू. आम्ही सगळेजण मोठ्या मुलाने याला मारलं, दोन चार थपडा मारला, दोन चार थपडा मारला आणि याचा हलव हलवून तो कान माझ्या अंदर शेल चालला गेला, पडद्यापर्यंत पोहोचला. मग तो डॉक्टर म्हणते माझ्याकडून काही होत नाही म्हणते, मी याला काही करू शकत नाही म्हणते, भीती आहे म्हणते. तेव्हा म्हणलो आता कुठं जाऊ, म्हणते सरकारीमध्ये जा म्हणते तुम्ही म्हणते. आम्ही दहा वाजे सरकारीत गेलो, तिथं काही नाही केलं, डॉक्टर नव्हते, काहीच नव्हते. आमच्याकडे औषध होती, ते आम्ही औषध दिला त्यांना त्याला, आणि ते रात्रभर राहिले. रात्रभर राहिल्याच्या नंतर पाच एकही दिवस त्याच्या कानातून पू नाही निघला आणि पाणी नाही निघला.
ये बाय बघ.
तिथं थोडंसं पाणी निघला. अजून मला म्हणजे भीती वाटली. मॅडम आली कानाची आणि आम्हाला बोलावलं खाली, खाली गेलो आम्ही. मॅडम म्हणते याला नागपूरला नेवा लागेल म्हणते, इथं काही मी करू शकत नाही म्हणते, भंडाऱ्याच्या मेडिकलला आपल्या सरकारी दवाखान्यात. मी म्हणलो नागपूरला नेवा लागतं म्हणलं, भगवंता कसा म्हणलं आता. नाही म्हणते तुम्ही नागपूरला जा म्हणते, इथं काही डॉक्टर आहेत नाही म्हणते ना, तर सोमवारी काम होईल म्हणते. नाही म्हणलं आम्ही नागपूरला जातो म्हणलं. माझ्या पोरानं भगवंताला योग मागितलं, घरून विनंती करून आला पोरगा, सकाळी पोहोचला, विनंती केलं ना तिथं भंडाऱ्याला, आणि योग मागून आला पोरगा. मी पण तिथं योग मागलो भगवंता.